नमस्कार, आपण पाहत आहात M K news network live. आपले हार्दिक स्वागत.
आपण ही थेट दृश्य पाहतोय. उद्धव ठाकरे हे धाराशिवचे ईटकुर या गावात पोहोचलेले आहेत आणि शेतकऱ्यांसोबत संवाद साधतायत. नुकसान
येताना भेटत भेटतच आलो तुमच्यासारख्या सगळ्या शेतकऱ्यांना. दोन गोष्टी, एक तर कर्जमुक्ती नंबर एक, दुसरी गोष्ट साधारणतः जी आणि कैलास तुम्ही सगळे आहात, एक काम करा, कारण मदत जाहीर केलेली आहे.
हो, कर्जमुक्ती. दोन्ही दादा रात्र दोन दोन वाजता इथं पुलावर कैलास दादा बिन ओमराजे
ऐका ऐका ऐका, नाही नाही ऐका ऐका ना, एक मिनिट. हे तर आहे तुमचेच आहेत, म्हणजे आपलेच आहेत.
रात्र दोन वाजता पाणी आलं आलेलं.
तर आता काय करायला पाहिजे, मदत जी जाहीर केली त्या मदतीची मागणी तर आपण आता ती लावून धरू, पण जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांना कुठे अडथळा न येता मदत मिळाली पाहिजे.
तुम्हाला बोलायचं
त्याच्यासाठी जरा जाऊन ठिय्या देऊन बसायला लागेल.
बोल साहेब, साहेब यांना बोलायचं.
साहेब, आमच्या आत शेळ्या वाहून गेल्या, साऱ्या कोट्यात पाणी होतं,
एक एक मिनिट, ते त्याला बंद करा ना जरा.
साऱ्या कोट्यात पाणी होते, सारे भाते वाहून गेलेत,
हा, काही मोठे बोल.
मोठे ना
शेळ्या वाहून गेल्यात आत शेळ्या. समजा व- पीक हे समजा काही काही राहिलेलं नाही घरात. इथं आम्ही पसार गेलाय, इथं रानात राहतात, काही घरात नाही.
पसारा गेला तिथं राहते.
लेकराच्या वह्या पण गेल्यात. आता सध्या रुपया नाही आमच्याकडं खायला, जनावराचे पाईप गेले, पुन्हा
मग आम्ही आम्ही तुम
पाईप गेलेत. सा- म्हणजे शेतीत म्हणजे काही राहिलं बी नाही शेतीत. आणि आ- सध्या आम्हाला प- जनावराला टाकायला बी काही राहिलेलं नाही. करबा गेला, बुसकत गेले, काही राहिलेलं नाही.
तेच की मग सांगितलं की
परिस्थिती आम्ही बघा, तुम्ही एकटे नाहीयेत, आम्ही सगळे सोबत आहोत.
भयान परिस्थिती आहे. हे आपण
हाय.
फक्त नाईलाज माझा असं आहे की आज माझ्या हातात तुम माझ्या हातात तुम्हाला देण्यासारखं काही नाहीये.
नाही.
मी तुम्हाला फक्त एक धीर देतोय आणि आपणच जे सगळे निवडून दिले ते सगळे आमदार खासदार माझ्या सकट सगळे तुमच्या सोबत आहेत.
हा कोणतं आहे तर तुम्हाला भांडायचा अधिकार आहे ना, भांडायला अधिकार आहे ना तुम्हाला.
हा हा, आम्ही तुमच्या तुम-, तुमच्यात आणि आमच्यात फरक नाही.
वरिष्ठ.
तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या लावून धरू आणि त्या मागण्या मान्य करून घेऊ. हा? फक्त एकच आहे, कोणी खचून जाऊ नका, धीर सोडू नका. हा ताई, आपण सगळ्या गोष्टी सुधारून घ्यायचा प्रयत्न करू आणि नक्की करू काहीतरी. हा?
चार पाच एकर सोयाबीन मध्ये काढायचीच नाही माझी आता. पाच एकर सोयाबीन काढायची येत नाही. पाच एकर सोयाबीन काढायची येत नाही.
साहेब, तुम्ही ज्या वेळेला होते त्यावेळेला त्यावेळेला पटकन तातडीनं निर्णय घेतला होता. ज्या वेळेला तुम्ही होते ना मंत्रिपदावर, त्यावेळेला तुम्ही पटकन निर्णय घेतला होता. पटकन पन्नास पन्नास हजार दोन दोन लाख रुपये टाकले होते. आम्हाला अजून इच्छा आहे की तुम्ही एकदा तरी अजून यावं सत्तेवर.
ते सोडा, आधी पहिले तुम्ही संकटातून बाहेर या.
हा, कारण हे कोणीच लक्ष दिलं गेलंय इकडं आहे ना साहेब, कोणीच लक्ष द्यायला येईना गेलं इकडं.
शेतकऱ्यांनी ठाकरेंसमोर आपली व्यथा मांडल्याचं आपण बघितलं. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं ठाकरेंनी म्हटलंय. मदतीची मागणी आम्ही लावून धरणार आहोत, तुम्ही खचून जाऊ नका, धीर सोडू नका असं उद्धव ठाकरेंनी या सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडलेली आहे. उद्धव ठाकरे सध्या धाराशिवच्या इटकूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि शेतकऱ्यांसोबत ते संवाद साधतायत आणि तुम्ही धीर सोडू नका.